नमस्कार, मी पूजा, परिपूर्ण स्वादमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत तोंडी लावण्यासाठी मस्त चटपटीत अशी हिरवी मिरची. एखाद्या वेळेस घरात भाजी उपलब्ध नसेल किंवा सकाळच्या घाई गडबडीमध्ये टिफिनसाठी फक्त पाच ते सहा मिनिटांमध्ये तुम्ही ही चटपटीत हिरवी मिरची करू शकता. मस्त गरम गरम वरण भात, त्यावर तुपाची धार आणि सोबत तोंडी लावण्यासाठी ही चटपटीत हिरवी मिरची असली म्हणजे भाजीची सुद्धा आवश्यकता नाही. चला तर मग जास्त वेळ न घालवता चटपटीत हिरवी मिरची कशी करायची ते पाहूया. चटपटीत हिरवी मिरची करण्यासाठी इथं मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. या कमी तिखट असलेल्या हिरव्या मिरच्या आहेत. बघा, एक मिरची इतकी मोठी होती म्हणून मी मिरचीमध्ये कट केलेले आहे. मिरचीचे दोन भाग करून त्या उभ्या चिरून घेतलेल्या आहेत. तुम्हाला हवं तर तुम्ही अख्खी मिरची देखील उभी चिरून घेऊ शकता. मिरच्या मी आधी स्वच्छ धुवून घेतल्या, त्यानंतर कॉटनच्या स्वच्छ कपड्याने पुसून कोरड्या करून घेतलेल्या आहेत. मिरच्या कोरड्या करून घेतल्या म्हणजे आठ ते दहा दिवस अगदी सहज टिकतात. मिरच्या तिखटाला अगदीच कमी आहेत म्हणून मी त्यातल्या बिया काढलेल्या नाही आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मिरची कमी तिखट किंवा तिखट घेऊ शकता. चला तर मग आता आपण पुढची तयारी करूया. इथे मी गॅसवर पॅन गरम करत ठेवला आहे. त्यामध्ये एक टेबलस्पून तेल घातलं आहे. तेल गरम झाल्यावर आपण यामध्ये पाव टीस्पून राई घालायची आहे. तेल पण खूप जास्त घालायचं नाही आहे, एक टेबलस्पून तेल पुरेसं होतं. राई तडतडू लागली की गॅसची फ्लेम लो करायची आणि यामध्ये आपण चिरून घेतलेली मिरची घालायची आहे. मिरची आधी कोरडी करून घेतली म्हणजे तेलात घातल्यानंतर अंगावर तेलाचे शिंतोडे उडत नाहीत. आता आपण लो फ्लेमवर मिरची एक मिनिटभर तेलामध्ये छान परतून घ्यायची आहे. फोडणीमध्ये मिरची अशी छान परतून घेतली म्हणजे अगदी मऊ न पडता थोडीशी क्रंची राहते आणि खाताना छान लागते. फोडणीमध्ये तेल कमी घातलं म्हणजे जेव्हा आपण नंतर यामध्ये मसाले घालणार असू ते मिरचीला व्यवस्थित लागतात. जर जास्ती तेल घातलं तर मग ते मसाले तेलामध्येच राहतात. आता आपण गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि यावर दोन ते तीन मिनिटांसाठी झाकण ठेवून वाफेवर मिरची शिजवून घ्यायची आहे. मध्ये एक वेळ झाकण काढून मिरची तळापासून ढवळून घ्यायची. दोन तीन मिनिटांनी झाकण काढूया आणि बघा मस्त वाफ बसलेली आहे. मिरचीचा रंग आधीपेक्षा बदलला आहे. मिरचीचा रंग बदलला आहे पण मिरची अगदी मऊ पडलेली नाहीये. आता आपण पुन्हा तळापासून छान ढवळून घेऊया. यानंतर आपण यामध्ये मसाले घालूया. अर्धा टीस्पून आमचूर पावडर मिरची चटपटीत बनवण्यासाठी, अर्धा टीस्पून गरम मसाला. बघा इथं मी अर्धा टीस्पून धणे पावडर आणि पाव टीस्पून जिरं पावडर घेतलेली आहे. जर तुमच्याकडे आमचूर पावडर नसेल तर तुम्ही अर्धा लिंबाचा रस पिळला तरीही चालेल किंवा चाट मसाला घातला तरीही चालेल. पाव टीस्पून हळद घातलेली आहे आणि फक्त रंगासाठी पाव टीस्पून तिखट घातलेला आहे. यानंतर आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. आता आपण सर्व मसाले मिरचीला व्यवस्थित लागतील अशा पद्धतीने ढवळून घेऊया. आधीच आपण तेल कमी वापरल्यामुळे बघा मसाले मिरचीला व्यवस्थित लागलेले आहेत.
बघा, सर्व मसाले मिक्स करून झालेले आहेत. मिरचीला मसाले व्यवस्थित लागलेत. आता आपण गॅसची फ्लेम लो करून यावर पुन्हा दोन मिनिटांसाठी झाकण ठेवूया, म्हणजे मिरचीमध्ये सर्व मसाल्यांचा स्वाद अगदी व्यवस्थित उतरला जाईल. दोन मिनिटांनी झाकण काढूया. बघा, मस्त वाफ बसलेली आहे. मिरचीचा मस्त घमघमाट सुटलाय. सर्व मसाले अगदी व्यवस्थित लागले गेलेले आहेत. आता आपली चटपटीत मिरची सर्विंगसाठी तयार आहे. मिरची गार करून तुम्ही हवाबंद डब्यात भरून फ्रीजमध्ये आठ ते दहा दिवसांसाठी ठेवू शकता आणि हवं तेव्हा खाऊ शकता. आता आपण गॅस बंद करूया आणि सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. बघा, आपली चटपटीत मिरची तयार आहे. दिसायलाच किती छान दिसते, पाहता क्षणी खावी वाटते. मिरची अगदी कमी तिखट आहे, त्यामुळे खायला काहीच हरकत नाही. गरम गरम भाकरी चपातीसोबत तर छान लागतेच, शिवाय तुम्ही वरण भातासोबत देखील खाऊ शकता. घाईच्या वेळेत सकाळी टिफिनमध्ये देखील नेऊ शकता. अशाच पद्धतीने ही चटपटीत हिरवी मिरची घरी तुम्ही नक्की करून बघा. रेसिपी आवडली तर तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. माझ्या अशाच नवनवीन रेसिपीजसाठी परिपूर्ण स्वादला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.